सोलापूर जिल्ह्यासह पुणे आणि नगर जिल्ह्याची वरदायिनी असलेल्या उजनी धरणाच्या अपडेटकडं माझ्यासह तुम्हा सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे. पाठीमागील 8 ते 10 दिवसापासून पडत असलेल्या पावसामुळं उजनी धरणामध्ये येणारी आवक वाढली असून नेमका आज 14 जून रोजी सकाळी 6 वाजता उजनी धरणाची स्थिती काय आहे हे आपण पाहणार आहोत. आज 14 जून 2024 रोजी सकाळी 6 वाजता उजनी धरणामध्ये दौंडमधून येणारा विसर्ग हा कालच्यापेक्षा वाढला असून तो विसर्ग हा आज सकाळी 6 वाजेपर्यंत 4101 क्युसेक्स इतका विसर्ग तो दौंडमधून येणार होता. या येणाऱ्या विसर्गामुळं उजनी धरणाची जी पाणी पातळी आहे ती पाणी पातळी वाढली असून आज सकाळी 6 वाजता उजनी धरणाची टक्केवारी ही -51.18% इतकी होती. म्हणजे पाठीमागच्या 8 ते 10 दिवसापासून उजनी धरणामध्ये येणाऱ्या पाण्यामुळं उजनी धरण हे वजा 60 टक्क्यावरून वजा 51 टक्क्याकडे इतकी वाटचाल करत आहे. कधी नव्हे तो मृग नक्षत्राचा पाऊस हा जूनच्या पहिल्या 15 दिवसामध्ये सरासरीपेक्षा जास्त पडल्यामुळं उजनी धरणामध्ये ही आवक वाढली आहे. वास्तविक पाहता उजनीमध्ये येणारी जी आवक आहे ती आवक जूनच्या शेवटच्या महिन्यामध्ये सुरू होते, शेवटच्या आठवड्यामध्ये सुरू होते. मात्र मान्सूनच्या दमदार झालेल्या पावसामुळं उजनी धरणामध्ये येणारी आवक ही जूनच्या पहिल्याच आठवड्यामध्ये सुरू झाल्यानं सोलापूर जिल्ह्यातील शेतकरी हा समाधानी झाल्याचं एकंदरीत दिसतंय. उजनी धरणाच्या अपडेट पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.